रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
तरी 250-300 ग्रॅमची साईज आपल्याला सरासरी झाले. तर तुम्ही पाहू शकता आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यानंतर असा उत्कृष्ट पद्धतीने डाळिंबाला माल लागलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपले प्रतिनिधी आदेश सर यांच्या कोकणगाव येथील डाळिंबाच्या बागेवरती. म्हणजे रामा ॲग्रोटेकचं एकच ध्येय आहे की शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. तर आम्ही शेतकऱ्यांनाच नुसतं प्रॉडक्ट आमचं वापरायला सांगत नाही, तर आमच्या आदेश सरांनी स्वतः आपल्या डाळिंबाच्या बागेवरती आपले सगळे प्रॉडक्ट एक A to Z product use केलेले आहेत आणि ते कसे आणि त्या बागेला काय बदल झालेला आहे ते आपण आज सरांकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव आदेश शेंडगे, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी, वाघजाई ॲग्रो. तर माझी ही डाळिंबाची बाग 800 झाडांची डाळिंबाची बाग आहे. सुरुवातीला पाणी साधारणतः मी 25 नोव्हेंबरला ह्या बागेचं पाणी सोडलेलं आहे. तर पहिल्या बागेला मी पाणी सोडल्यानंतर खालून स्टार्टिंगला मी मुळीसाठी रामा ॲग्रोटेकचे निमकरंज रूट मॅजिक हे खालून आपण मुळीतून दिलेलं आहे. तर त्यानंतर खालून आपण पहिल्या डोसला सेटिंगला साधारण बायोसमृद्धी रूट मॅजिक हा आपण खालून पहिल्यांदा डोस दिलेला आहे. त्यानंतर 10 ते 12 दिवसाच्या अंतराने परत दुसरा डोस 800 झाडांसाठी 10 लिटर बायोसमृद्धी ह्युमिक 1 किलो आणि मायक्रोन्यूटन हे आपण खालून दिलेलं आहे. तर यानंतर तिसरा डोस आपण त्यानंतर खालून स्टीम ग्रो रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी दिलेला आहे. तर असा या कालावधीत आपण 2 महिन्याच्या कालावधीत आपण 3 ते 4 डोस केलेला आहे. तर त्या डोस केल्यानंतर आपल्याला एक उत्कृष्ट पद्धतीने डाळिंबाची सेटिंग झाली व झाडाची काळोखी ग्लेजिंग एक नंबर आली. तर तुम्ही आता या माल पाहू शकता डाळिंबाचा, तरी 250-300 ग्रॅमची साईज आपल्याला सरासरी झाली. तरी आणखीन या मालाला 10 ते 15 दिवस टाईम आहे. सरासरी आपली डाळिंबाची बाग 400 ते 500 ग्रॅम सर्रास साईज होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यानंतर असा उत्कृष्ट पद्धतीने डाळिंबाला माल लागलेला आहे. तर आपण सेटिंग झाल्यानंतर साधारणतः कंटिन्यू 10 ते 12 दिवसाला बायोसमृद्धी झाल्यानंतर हे बायोसृष्टी हे आपण 10 ते 12 दिवसाच्या अंतराने आपण देत आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता मालाची साईज, कलर, ग्लेजिंग कसा आलेला आहे. तर त्या पद्धतीने ही आपण साईजसाठी बायोसृष्टी दिलेला आहे. तर त्यानंतर बायोसृष्टी हे साईजर रामा ॲग्रोटेकचे हे पण दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला 800 झाडांचा बाग आहे. तर तुम्ही पाहू शकता ही अशा पद्धतीने साईज झालेली आहे ही डाळिंबाची. हो, जर तुम्हाला कोणाला बाग बघायची असेल तर मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी आदेश शेंडगे, माझे गाव कोकणगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, सॉरी अहिल्यानगर. तर रामा ॲग्रोटेक भारतातील अग्रगण्य कंपनी. तर याचे प्रोडक्ट आपण फक्त विकायचंच काम करत नाही, तर मी स्वतः माझ्या प्लॉटवर हे रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी, बायोसृष्टी, सायझर, निमकरंज, रूट मॅजिक हे सर्व प्रोडक्ट वापरले. तुम्ही पाहू शकता ह्या फळाची साईज, चमक, ग्लेजिंग कशी आलेली आहे, तुम्ही बघा स्वतः पाहू शकता. तर त्याच पद्धतीने आपण ह्या साधारणतः एक 100-125 ह्या पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. तर कोणाला रामा ॲग्रोटेकचे फुल सेटिंगसाठी व आपली बाग फुल सक्सेस करण्यासाठी व साईजसाठी, चमकसाठी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती आपलं मला कॉन्टॅक्ट करावा.
शेतकरी मित्रांनो, या बागेला आपण पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलंय. हे शेड्यूल वापरल्यामुळं बागेला चमक, शायनिंग, चकाकी आणि फळ तर एकदम जोरात आहे. आता राहिले तर आपल्याला फक्त बागेला 15 ते 20 दिवस. ह्या 20 दिवसामध्ये अजून कलर, अजून साईज आणि सगळ्या गोष्टींनी बाग ही आपली सशक्त होणार आहे. आपण बघू शकता या 15 दिवस टायमिंग असलेल्या बागेला डाळिंबाला कलर, शायनिंग कुठली कशा प्रकारे आलेली आहे, एकदम मस्त. आणि डाळिंबाला गोडी पण चांगल्या प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेमधील हा दुसऱ्या स्टेजचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस हार्वेस्टिंग करायचं असेल त्यावेळेस आपण नक्कीच पुन्हा हार्वेस्टिंगच्या टायमिंगला भेटूया आणि ह्या बागेमध्ये टनेज किती निघतंय, ॲव्हरेज किती निघतंय याबद्दल आपण माहिती शेतकऱ्यांसमोर पोचवूया. धन्यवाद.
धन्यवाद.